नमस्कार, मी सविता कुलकर्णी. आपण मला बघताय या पुण्यातल्या एफ एन एफ टू विंग्समधून आणि आमच्यासोबत खूपच आनंदी आणि व्यक्तिमत्व, मोठं व्यक्तिमत्व म्हणजे सिने अभिनेता योगेश भोसलेजी. ते अभिनेता पण आहेत आणि त्यांचं डायरेक्शन प्रोडक्शनचं कामसुद्धा आहे. आणि आपण सर्वात आधी तर त्यांना आमच्या नागपूर न्यूज ट्वेंटी फोरकडनं सर गणपती बाप्पाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
Thank you
आणि उद्या अनंत चतुर्दशी आहे, त्यानिमित्ताने सुद्धा तुम्हाला आमच्या टीमकडनं सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
thank you.
Sir, काय सांगणार आपण की सध्या आता लेटेस्टमध्ये जरांगे पाटील या नावाचा चित्रपट फार गाजत आहे आणि खूप लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट काढले. फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपण कशा पद पद्धतीने पदार्पण केलं?
मी ॲक्च्युली या क्षेत्रामध्ये दोन हजार नऊपासून आहे आणि माझी सुरुवात प्रोडक्शन मॅनेजमेंटपासून आहे.
बरं.
तर ते करत असताना एक अभिनयाची आवड होती आणि ती आवड जोपासत जोपासत काही वर्षांपूर्वी मी दिग्दर्शन सुरुवात केली. माझे दिग्दर्शक म्हणून ही माझी आ आम्ही जरांगे चौथी फिल्म आहे. या अगोदर आमची one four three, Mangalashtak returns आणि कोरोना फाईल्स हे असे माझे चित्रपट झाले ॲज अ दिग्दर्शक. सो ऑडियन्स एक्सेप्ट करत राहते, प्रेम देत राहते, त्यानुसार काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करतो मी.
आतापर्यंत आपण किती चित्रपट केलेत?
मी आतापर्यंत सहा चित्रपट.
सुरुवात कुठून झाली?
मी पहिली फिल्म माझ्या प्रोडक्शन्स खाली, नारायण प्रोडक्शन्स माझं प्रोडक्शन हाऊस आहे, त्या प्रोडक्शनखाली मी माझा पहिला चित्रपट बाजार, जिथे विकलं काही जात नाही, हा माझा चित्रपट होता, जो मेल आणि फिमेल प्रॉस्टिट्यूशन. त्या चित्रपटासाठी मला दोन हजार तेरापासून ते सोळापर्यंत नॅशनल आणि इंटरनॅशनलमध्ये फेस्टिवल्स सोळा पुरस्कार, इन्क्लुडिंग दादासाहेब फाळके.
अभिनंदन. हां, हे सांगा की तुम्ही जर चित्रपट किंवा हे प्रोडक्शन हाऊस नसतं केलं, तुम्हाला काय व्हायचं होतं?
मला ॲक्च्युली व्हायचं हेच होतं, अभिनेता व्हायचं होतं. आणि गावी प्रॉपर परभणीचा असल्यामुळे मी सुरुवात तेव्हापासूनच डोळ्यामध्ये स्वप्न की एक अभिनय टी व्हीवरती पाहत असतो. माझ्या कॉलेजच्या शेजारीच थिएटर आणि त्या थिएटरमध्ये येणाऱ्या समोर लागलेल्या स्क्रीन्स, काही पोस्टर्स, ते पाहत पाहत मी मोठा झालो. आणि मनात असं वाटायचं की काय आपण असं काही करू शकतो का, काय असतो एक्झॅक्टली अभिनय. कुठलाही बॅकबोन नव्हता किंवा आपली कुठलीही माझ्या फॅमिलीमधनं या क्षेत्रामध्ये कोणी ड्रामा किंवा अभिनय क्षेत्रात कोणी नव्हतं. सो ते एक स्वप्न पाहत पाहत मी पुण्याचा प्रवास सुरुवात केला आणि गा परभणीवरूनच संभाजीनगरमध्ये काही ऑडिशन दिलं किंवा मुंबईमध्ये ऑडिशन दिलं.
ह्या ऑडिशन्समधनं ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या.
अ, एक सांगायचं आणि विचारायचं तात्पर्य असं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये येताना बरंच स्ट्रगल, ज्यांना हिरोईन किंवा हिरो बनण्याची आवड असते, तर असे बरेचसे लोक आहेत की ते घरातून पळूनही म्हणजे मुंबईला म्हणजे जवळ करतात. पण तुम्ही म्हणजे स्ट्रगल कसा केला आणि तुम्हाला व्हायचं काय होतं? आणि तुम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये, मी पुन्हा वारंवार विचारेन की म्हणजे इकडचं तुमचं पाऊल टच झालं तर तुम्हाला बॅकबोन कोणी केलेलं आहे?
बॅकबोन असं मला काही म्हणजे म्हणता येणार नाही, कारण या क्षेत्रात जे काही स्ट्रगल आहे ते स्ट्रगल तुम्हाला सुरुवात म्हणजे स्वतःलाच करावं लागतं, पाठीमागं कोणीही नसतं. जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट करून प्रूव्ह होत नाही तोपर्यंत तुमच्यासोबत कोणीच नसतं. इव्हन दो आईवडील सोडले तर तुमच्या घरामध्ये ना पाहुणे असतात ना तुमचे मित्रमंडळी असतात. हे तुम्हाला स्वतःचं अस्तित्व स्वतःच्या पायावरती स्वतःच निर्माण करावं लागतं, मला असं वाटतं. आणि राहिली गोष्ट स्ट्रगलची, स्ट्रगल हे प्रत्येक क्षेत्रामध्येच आहे. आमच्या चित्रपट क्षेत्रात थोडंसं वेगळं स्ट्रगल आहे. त्यामध्ये पेशन्स नावाची एक गोष्ट आहे, जे तुम्हाला कित्येक वर्षी ते स्वतःमध्ये पाहावं लागतं. स्वतःला ओळखेपर्यंत तुम्हाला ते सक्सेस दिसत नाही. सो असा एक मोठा प्रवास आहे, ते एक दोन मिनिटामध्ये सांगण्यासारखं स्ट्रगल नाही आहे. सात ते आठ वर्षाचं स्ट्रगल आहे, तेव्हा कुठे आज दोन हजार चोवीसमध्ये माझी पाचवी सहावी.
तुम्हाला म्हणजे लोकांकडे जेव्हा तुम्ही म्हणजे या क्षेत्रात आलात आणि त्याच्यानंतर तुमच्या पिक्चर्स रिलीज झाले, तर जे तुम्हाला दूर गेलेले लोक तुम्हाला जवळ कधी झाले?
हो, आहेत असे पण. म्हणजे विचारणं तर म्हणजे पाहुणे असतील, माझ्या गावची मित्रमंडळी असतील. मुळामध्ये मी शाळेत आणि कॉलेजमध्ये असताना मी खूप ढ माणूस, ढ म्हटला मुलगा की कोणी त्याच्याशी बोलायचंच नाही.
बरोबर.
अक्षरशः मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला शिक्षक कोंबडा बनवायचे क्लासच्या बाहेर. तर त्यामुळे मी त्यांच्यामध्ये असलेली एक वेगळी प्रतिमा होती. पण जेव्हा माझ्या चित्रपट किंवा या गोष्टी सगळ्यांपर्यंत पोहोचत गेल्या तेव्हा आज जेव्हा त्यांना एक एक महिना वेट करावा लागतो भेटण्यासाठी, तर नक्कीच ते छान वाटतं. असं पण नाही की मुद्दामूनच एक महिना आम्ही त्यांना वेळ देत नाही.
हं.
जे काही आता पाठीमागं पूर्ण काही आपला फॅमिली, फिल्म्स, फॅमिली ह्या सगळ्या गोष्टींचा आलेख घेऊन पूर्ण एक महिना खूप बिझी शेड्यूल चालतं. त्यानुसार माझ्या फ्रेंड्सला पण आणि इवन दो माझ्या फॅमिलीला पण मला वेळ देता येत नाही. पण जे काही कोणी अगोदर नाव ठेवायचे, कोणी हसायचे, ते आज ऑटोग्राफसाठी येतात.
वा. आणि येत्या तुमच्या चित्रपट कोणत्या कोणत्या राहणार आहेत आणि कुठल्या लाईनअप आहेत?
ॲक्च्युली मला इथे अनाऊन्स करायला नक्कीच नाही आवडणार. व आता खूप मोठी फिल्म करतो आहे मी. आता तुम्ही फॅमिली असल्यामुळे मी तुम्हाला इथे करेल अनाऊन्स.
हं.
एक लक्ष्मी नावाची एक फिल्म करतो आहे, लक्ष्मी जी प्रत्येक मुलीमध्ये असतेच. आणि माझी दुसरी फिल्म आहे आंबेडकर नगर.
हं.
ह्या अशा दोन चित्रपटवरती माझं आता लिखाण चालू आहे आणि प्री चालू आहे. सो लव लवकरच या चित्रपट दोन हजार पंचवीसमध्ये.
आपण हे पण सांगितलं की बा आपण जे चित्रपट करता आहे कोरोना फाईल्स वगैरे, तर या चित्रपटाचं तुमच्या डोक्यात ही कल्पना कशी आली की आपण या संकल्पनेवर आपण कोरोना फाईल्स ही चित्रपट करायला पाहिजे?
हो, आता त्यामध्ये येण्या येणाऱ्या फिल्मपैकी माझी आता जी तयार आहे फिल्म ती कोरोना फाईल्स आहे.
हं.
तर संकल्पना म्हणजे लाईक आपण ज्या गोष्टी दोन तीन वर्ष फेस केल्या प्रत्येकाच्या घरात, आपण म्हणतो की त्या काळामध्ये कोविडच्या कोणीच कोणाचं नव्हतं, पण त्या काळामध्ये कोणी नव्हतं, ते आपलंसं होऊन गेलं.
बरोबर.
तर त्या गोष्टीची एक अशी एक लव्ह स्टोरी आहे माझी. आणि हे करत असताना माझं जास्त फ्रेंड सर्कल हे डॉक्टर्स आहेत, तर त्या डॉक्टरांच्या तोंडून काही गोष्टी ऐकलेल्या आहे किंवा जवळचंच आमची त्यावेळेस आमच्या आत्ता एक्सपायर झाली किंवा आमच्या जवळचे आणखी ते किती काही गोष्टी घडत होत्या. तो घडत असताना ह्या म्हणजे लाईक तेव्हाची सिच्युएशन अशी होती, मला असं वाटतं ते बोलायला किंवा ऐकायला पण असं इमॅजिन करायला पण नकोसं वाटतं, अशी सिच्युएशन होती. त्यावरती अशी एक गोष्ट आली, आमचे डॉक्टर वडगावकर म्हणून मित्र आहेत, तर त्यांनी खूप काही गोष्ट काम चांगलं केलं या गोष्टीसाठी. म्हणजे अक्षरशः असे लग्नासारखे तंबू त्यांनी आपल्या हॉस्पिटलसमोर टाकायचे आणि तिथून त्यांचा मुलगा अमेरिका आणि लंडन दोन्ही मुलांना बोलवून घेतलं की तुला आता बाहेर देशात गरज नाही, तुला भारताला गरज तुझी आहे, तर ये. तर अक्षरशः तिघांची फॅमिली मिळून एक दररोजच्या हजार पेशंटला मदत करतात.